मनोर टेन येथील पुलाच्या कामाला एक एप्रिल पासून सुरुवात करण्यात येणार होती, पण त्या पुलाच्या कामाला काल पंचवीस एप्रिल पासून सुरुवात करण्यात आली आहे. आम्ही तेथे जाऊन प्रत्यक्षदर्शनी पाहणी केली असता तेथे असणाऱ्या सिव्हिल इंजिनियरला विचारले असता एक एप्रिल पासून काम सुरू होणार होते, ते एवढ्या लेट का सुरू झाले? तर त्याच्यावर आम्हाला त्यांनी उत्तर असे दिले की जो खालून पर्यायी रस्ता तयार करण्यात येणार होता त्यासाठी तेथील स्थानिक लोकांचा विरोध होता, त्यामुळे ह्या पुलाचे काम एवढे दिवस आम्ही थांबवले होते. वाहतुकीसाठी जो पुलाच्या खालून पर्यायी रस्ता सुरू केला आहे तो पाहिला असता अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे. पर्यायी रस्त्याचे काम केले आहे, तिथे जी रस्त्यावर खडी टाकली आहे त्यामध्ये दुचाकी स्वारांची गाडी घसरते, तसेच काही चारचाकी गाड्या खडीमुळे पुढे जात नव्हत्या, त्यामुळे काल तेथील रस्ता पूर्ण जाम झाला होता.
टेन येथील पुलाला एकतीस मार्च रोजी तडा गेल्या होत्या, त्यासाठी त्यानंतर एक एप्रिलच्या तारखेपासून हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता आणि एक एप्रिलपासून ह्या पुलाचे काम करणार असे तज्ज्ञांनी सांगितले होते. पण आज पंचवीस एप्रिल आजपासून अखेर ह्या पुलाला, ह्या कामाला मुहूर्त मिळालेला आहे आणि ह्या पूल बंद कर के करण्यात आलेला आहे. त्यामुळे येथे पर्यायी मार्ग हा खालतून दिलेला आहे. येथे आपण बघू शकता का इथून गाड्या जातात, हा वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग आहे. येथून बाईक तसेच चारचाकी छोटे वाहने येथून प्रवास करताना दिसत आहेत. पण हा हा रस्ता किंवा हा पूल लवकरात लवकर तयार करण्यात यावा अशी मागणी आहे, कारण हा पूल आपण बघू शकतो का पाण्याच्या जवळ आहे, त्याच्यामुळे मेपर्यंत हा पूल तयार केला नाही तर एक म्हणजे पावसाळ्यापासून आहे ते जो पूल बनवलेला आहे तो पाण्याखाली जाऊ शकतो, त्याच्यामुळे लवकरात लवकर हा पूल तयार करण्यात यावा अशी येथील ग्रामस्थ तसेच नागरिकांची मागणी आहे.
गाडीस्वारांना तारेवरची कसरत करून गाडी चालवावी लागत होती. तेथील सिव्हिल इंजिनियरला विचारले असता तो बोलला, रात्री आम्ही यावरती डांबर टाकणार आहोत, पण जर हा पर्यायी रस्ता पूर्णपणे तयार करण्यात आला नव्हता तर कालपासून तो रस्ता वाहतुकीसाठी का खुला करण्यात आला? तर तेथे एखादा अपघात झाला असता तर त्याला जबाबदार कोण राहिले असते? कॉन्ट्रॅक्टदार रस्त्याचे काम करण्यासाठी घेतात, ते लोकांचा जीविताचा पुढचा मागचा विचार न करता किंवा त्यांच्यासाठी एखादा पर्यायी रस्ता किंवा सूचना फलक न लावता ते कामाला सुरुवात करतात. बघायला गेले तर आता जागोजागी प्रत्येक रस्त्याचे काम सुरू आहे, पण तेथील कॉन्ट्रॅक्टदार हे कोणताही सूचना फलक न लावता किंवा कोणत्याही सुरक्षेची काळजी न घेता रस्त्याची कामे सुरू करतात. वाहन चालक गाडी चालवत असताना एखादा अपघात झाला तर कधी कधी एखाद्याचा नाहक बळी जात असतो. रस्त्याचे काम सुरू असताना मनोर टेन तलासरी परिसरात ठेकेदारांच्या सरकारच्या दुर्लक्षपणामुळे नियमित अपघात होत अनेक जखमी होत आहेत, तर अनेकांचे जीव जात आहेत. असे असताना सरकार आणि सरकारचे अधिकारी तसेच ठेकेदार फक्त मलिदा खाण्यातच व्यस्त आहेत. रस्त्याचे काम सुरू करीत असताना कोणत्याही सुरक्षतेची काळजी घेतली जात नाही. ठेकेदारांना कोणताही लगाम नाही. सरकारी अधिकारी यांच्याकडे पाहत देखील नाही. अनेकांचे बळी जाऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. याचे देखील देणे घेणे या ठेकेदारांना आणि सरकारी अधिकाऱ्यांना नाही.
आपण टेन येथील ब्रिजवर आलेलो आहोत. आपण बघू शकतात का इथे रस्त्याचे पुलाचे काम सुरू झालेले आहे आणि जे आता सुपरवायझर होते त्यांच्याशी आम्ही बातचीत केली, त्यांनी सांगितलं मे एंडपर्यंत आम्ही हे काम पूर्ण करणार आहोत. तर आता आपण बघूया का हे मे एंडपर्यंत काम पूर्ण होईल का, कारण त्यांनी सांगितले होते का एक एप्रिलपासून काम सुरू करणार होते, पण त्यांनी काय हे काम मला सुरुवात केली नाही आणि आजपासून काम सुरुवात केली. तर त्यांचं टार्गेट आहे का मेपर्यंत हे काम पूर्ण करेल करेल. तर आता आपण बघूया का मेपर्यंत हा रस्ता, हा पूल वाहतुकीसाठी खुला होईल का. News police reporter cameraman Apu बुकलेसह श्वेता आरस, मनोर.
रस्त्याचे ठेकेदार आणि सरकारचे अधिकारी यांच्या निष्काळजीपणामुळे अनेक अपघात होत आहेत. रस्त्याचे काम करीत असताना निष्काळजीपणा केल्यास, कोणाचा बळी गेल्यास, अपघात झाल्यास ठेकेदार आणि सरकारी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, अशी देखील संतप्त भावना जनतेतून व्यक्त केली जात आहे.